बच्चनचा चित्रपट होता इन्कलाब म्हणून. इन्कलाब चित्रपटामध्ये त्यानं सगळेच मारून टाकले होते, त्याला मुख्यमंत्री केलं होतं. तसं एकदा ही सगळेच मारून टाकावे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला मुख्यमंत्री करावं.
माती खाऊन माती खाल्ली, गोवा खाल्ली, माती खाणारे लोक आहेत ती मंत्री, खासदार, आमदार गादोडून बोलायला म्हणून काय नाही. ही जरांगेची तुम्हाला केसाची बी बराबरी नाही म्हणून जरांगे पाटलाची एक देव मनुष्य आहे ती जरांगे पाटील म्हणजे पांडुरंगाचा अवतार असं मला तर वाटतंय.
आत्ताच वेळ आली त्याला त्याचा धडा शिकवायची. जरांगे पाटील देव माणूस आहे मराठे पै. जिथं जाताल तिथे लाख दोन लाखाची सभा होईल ग्रामीणला सुद्धा, ह्यांना कुत्रं सुद्धा येईना सभेला. ह ह्यांचे एवढे हाल झालेत आणि चारशे पार मध्ये ह्याला महाराष्ट्रात चार सुद्धा भेटतात बघा बी जे पीवाल्याला.
गुत्तेदार नोकरदार मस्त मजे में, शेतकऱ्यांचे आहेत हाल. आमदार खासदार पेढे खाई, मजूर वर्ग भुके मरे, असा धंदा आहे.